काही प्रसारमाध्यमांनी ahmednagarची जागा rashtravadi congress पक्षानं congress पक्षासाठी सोडली असल्याचं वृत्त प्रसिद्ध केलंय. असा कोणताही निर्णय झालेला नसून याबद्दलच्या बातम्या तथ्यहीन आहेत, असं ट्विट जयंत पाटील यांनी केलं आणि नगर लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीनं काँग्रेसला सोडल्याच्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला. नगर दक्षिणेची जागा राष्ट्रवादीकडेच राहणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केल्यानं या जागेचा तिढा सुटण्याऐवजी आणखी वाढलाय. नगर लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे. गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीनं या मतदारसंघातून राजीव राजळे यांना उमेदवारी दिली होती. या जागेवर rashtravadi उमेदवार देणार असून तो उमेदवार कोण हे मात्र अद्यापही निश्चित झालेलं नसलं तरी काँग्रेसकडून मतदारसंघातून विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांचे पुत्र डॉक्टर सुजय विखे हे इच्छुक आहेत. राधाकृष्ण विखे यांनी दोन दिवसापूर्वीच दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. rashtravadi ही जागा विखे यांना सोड सोडेल असं वाटत असताना शुक्रवारी ही जागा काँग्रेसला सोडल्याची चर्चा सुरू झाली. मात्र ही जागा राष्ट्रवादीकडेच राहणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी स्पष्ट केल्यानं जागेचा तिढा सुटण्याऐवजी आणखीच वाढलाय. Bureau report, metro news.